जातंयच की आता आणि काय कशाला. चल ते बघ, ते बघ, ते बघ, आतिषबाजी लागणार. ते बघ इकडं आतिषबाजी लागणार बघ, आतिषबाजी.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी आत्ता निघालो आहे राधानगरीला. वाजलेत 8:15 वाजलेले आहेत. राधानगरीत जाणार, किरकोळ काम करणार आहे, बहिणीकडे जाणार आहे आणि तिथनं आपण जाणार आहे श्री क्षेत्र आदमापुर येथे सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घेणार आणि तिथनं आपल्याला दुसरीकडे पण जायचं आहे. कुठं जाणार आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे मित्रांनो पिरळ राधानगरी रोड, पाहू शकता मित्रांनो. आणि आज काय पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे उन्हाचं काही दर्शन आपल्याला व्हायलाच नाही आणि थंडी पण बारीक थंडी होती. मित्रांनो, राधानगरीतून मी थेट आलो श्री क्षेत्र आदमापुर येथे. अमावास्या झाली होती, तरीसुद्धा भक्त मंडळी भरपूर प्रमाणात बाळूमामाच्या दर्शनासाठी येत होती. मित्रांनो, इथं आलं की नाही मन कसं प्रसन्न होतंय. बाळूमामाच्या नावानं चांग भले. सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि तिथनं मी आलो गावात. गावात आल्यानंतर गेलो शेताकड. शेताकडे गेल्यानंतर शेळीसनी चारलं आणि तिथनं गेलो वाळव्याला माझ्या सासरवाडी. काय घ्यायचं तुला? हां, हे विधू, तुला काय पाहिजे इकडे? तुला काय घ्यायचं? हां, भांडी. आणि तुला का कसली भांडी? हां, जेवण करायची भांडी पाहिजे. इथं बसणारच का ह्याच्यात जम्पिंग जपांगवर का रे? 100 रुपये. हे बघ, तवर गेल्या खरेदीला. हे बघ, ते खरेदीला गेल्या. बघ, तुला काय घेणार आहेस? काय पाहिजे तुला? कुठं कॉकपीट? कॉकपीट नाही आहे. मित्रांनो, सासरवाडीत होती देव दीपावली. आपली दिवाळी झाली की नाही म्हणजे धाकटी दिवाळी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. आतषबाजी होते, वेगवेगळ्या प्रकारच्या फटाकड्या उडवल्या जातात. ह्यावेळी पण दुकानं भरपूर आली होती, भरपूर गर्दी होती यावेळी पण.
स्वस्तात मस्त ज्वेलरी खरेदी करा.
आता काय
बजेटमध्ये इमिटेशन ज्वेलरी खरेदी करा.
हे घेणार? हे तर 10 रुपये. कोणती वस्तू घेऊया? बॅट बॉल घेऊया. बॅट बॉल होय, काय घेऊया? पॉपिंग कुठलं? पॉपिंग पॉपिंग कुठले मर्दा आहे? 10, हे बघ, 10 रुपयाचं काहीतरी बॅट बॉल घेऊया मस्तपैकी. हां,
यंदा कसं डॉल्बी पण सांगितलेली, डॉल्बी, त्यानंतर लावणीचा कार्यक्रम होता. आपल्याला काय लावणी आवडत नाही म्हणून मी काय जाया नाही. मग आम्ही आलो देवाचे दर्शन घेण्यासाठी. इथं कसं आहे मंदिर, एकाच मंदिरमध्ये पवनपुत्र हनुमान मंदिर आहे, त्याचबरोबर विठ्ठल रुक्माई मंदिर आहे, त्याचबरोबर महादेव मंदिर आहे. असं तीन मूर्त्या एका मंदिरमध्ये आहे. हे आहे बघा श्री हनुमान मंदिर, कसबा वाळवे. आणि भरपूर गर्दी होती. यंदा देव दीपावली मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली आणि दरवर्षी पण मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येते. आणि इथलं खासियत म्हणजे आतषबाजी. आतषबाजीला साठी की नाही 12 वाजता आतषबाजी चालू होते. भरपूर लोक आनंद घेतात आतषबाजीचा. त्याचबरोबर आसपासच्या गावातील पण लोक आतषबाजी बघण्यासाठी येतात. आमच्या गावातून पण भरपूर पोरं आतषबाजी बघण्यासाठी आली होती. त्याचबरोबर वाळवे, त्याचबरोबर बिद्री, त्याचबरोबर चांदकरवाडी असं भरपूर गावातील आसपासचे गावातील लोक आतषबाजीचा आनंद घेण्यासाठी येतात.
ठीक आहे, तुला काय होतं घ्यायला? खाली ते
बाळा.
बाळा.
ते बघ कसं दिसतंय बघ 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 शपथ कसलं बघ तरी वरती बघ बघ नाही बाई ते वरती वरती बघ की बघ हे बघ. अरे ते बघ बघ तरी फटाकडे फट दिशा वाजते फट. ते बघ ते बघ ते बघ ते बघ हे बघ वर तरी बघ. हे बघ कसलं दिसतंय बघ.
हॅलो, सकाळपासून देवदिवाळीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच वेळापूर्वी
चालू झालंय ना
सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले दूधसाखर परिवाराचे सर्वेसर्वा,
आता बघ. काय तू बघणार नाहीस? बघणार नाहीस? हे बघ बघ
आतिषबाजीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
चालू होतंय बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ दुधू बघ तरी बघ तरी.
जे जे आयटम लावले जातील तिथून जरा कृपया बाजूला होण्यास सहकार्य करायचं आहे.
ते बघ की वर बघ तरी, ते का अंगावर येत नाही, अंगावर येत नाही ग दिदू. आली रे बघ तरी तिकडे फटाकड्या. भीती वाटते, भीती वाटते. आता बघ आता बघ आता बघ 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 तरी बघ तरी. ते बघ ते तिकडे चालू चालू तिकडे चालू झालं बघ. ते बघ ते बघ ते बघ.